सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
खासदार रामलाल सुमन यांच्यावर कारवाईच्या मागणीसाठी जळगावात राष्ट्रीय राजपूत करणी सेवा आक्रमक. कारवाईच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने, जोरदार घोषणाबाजी. समाजवादी पार्टीचे राज्यसभा खासदार रामलाल सुमन यांनी संसदेत महाराणा संग्रामसिंग उर्फ राणा सांगा यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याच्या प्रकरणी त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज राष्ट्रीय राजपूत करणी सेना आक्रमक झाली होती. सुमन यांच्या विरुद्ध राष्ट्रीय करणी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी निदर्शने करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. तसेच याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. राजपूत समाजाने सुमन यांची खासदारकी रद्द करून राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असून सुमन यांनी समाजाची माफी ही मागावी अशी भूमिका घेतली आहे. या प्रकारामुळे जनतेत नाराजी असून शांतता भंग होण्याची शक्यता असल्याचे निवेदनात म्हटले आहे. 15 दिवसात कारवाई न झाल्यास राष्ट्रीय राजपूत करणी सेवा तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशाराही देण्यात आलाय.
हिंदू सूर्य महाराणा प्रतापजी, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांना सर्वप्रथम मी विनम्रपणे अभिवादन करतो. गेल्या काही दिवसापूर्वी समाजवादी पार्टीचे खासदार रामलाल सुमन यांनी तोंडात शेण घालून आमचं दैवत हिंदू सूर्य महाराणा प्रतापजी यांचे आजोबा संग्रामसिंग उर्फ राणा सांगा, त्यांना आम्ही राणा सांगा म्हणून त्यांचं पूजन करतो, अशा वीर योद्धाला अत्यंत अभद्र शब्दाने त्यांनी राज्यसभेमध्ये घोर अपमान केला. त्याबद्दल आमच्या राष्ट्रीय करणी सेना जळगाव जिल्हा व महिला भगिनी यांनी अत्यंत तीव्र आंदोलन छेडण्याचे नियोजन केलेले आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही आज जळगाव जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आयुष प्रसादजी यांना निवेदन दिलेलं आहे. जर का आमच्या या निवेदनाचा विचार शासनाने योग्य प्रकारे नाही केला तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये रस्ता रोको किंवा भव्य दिव्य आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची शासनाने जबाबदारी घ्यावी. आणि जर शासनाने जबाबदारी नाही घेतली आणि जो काही अनर्थ घडला त्याला सर्वस्वी शासनच जबाबदार येईल अशी मी हे करतो व विनंती करतो.
आपलं नाव?
माझं नाव भरतप्पा पाटील, मी नगरसेवक आहे बोदवडला.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.